पूर्ण घर भरलंय मूर्त्यांनी गणपती बाप्पाच्या आणि सर्व काय वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत मित्रांनो. बाराशे रुपयापासून ते पंधरा सोळा हजार पर्यंत इथे, तर एक ते दीड फूट आणि दोन फुटाच्या पण आहे. एक दिवसामध्ये फक्त चार मूर्ती पेंट करून होतात, म्हणजे दीड फूट आणि दोन फुटापर्यंत आहेत, हे बघू शकता वाटतं. आणि या साईडला पण काहीतरी नवीन लुक आहे आणि मधला लुक पण खूपच छान वाटतं. कोळी लुक मधला हा गणपती बघू शकता. वेशभूषा आणि डायमंड वर्क करून मिळेल का प्रत्येक मूर्ती? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Prasad Mhatre Vlogs या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जसं की जस्ट आपण एक व्हिडिओ अपलोड केला आहे कला केंद्रामध्ये, श्रीतेज कला केंद्रामध्ये, तसंच आपण वाडा भिवंडी रोडला हा एक गर्विक कला केंद्र आहे, बघू शकता. सर्व काय तयारी चालू आहे, गणपती बाप्पा जवळ आलेत ना. आणि इथे त्यांचा एक छोटासा कारखाना सुद्धा आहे आणि इथे सर्व बाहेरून मूर्त्या येतात त्यांच्या, फक्त इथे पेंटिंग वगैरे करतात आणि फेटा वगैरे असा लुक देतात आणि वेशभूषा वगैरे सर्व काय करून मिळतं. तर आपण जाऊयात आतमध्ये, सर्व काय मी तुम्हाला इथली माहिती देणारच आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक नक्की पहा. तर मित्रांनो, या जर कला केंद्रामध्ये तुम्हाला यायचं असेल तर हा वाडा भिवंडी रोड आहे, बघू शकता हा वाडा भिवंडी रोड आणि या रोडला लागूनच आहे गर्विक कला केंद्र. तर दादा आहे आपला आतमध्ये तिकडे, तो सर्व काय आपल्याला माहिती देणारच आहे थोडक्यात. तर सर्व काय मी तुम्हाला या कला केंद्रामधलं दाखवतो, तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण गणेश उत्सव जवळ येतोय आणि भरपूर तुम्हाला उपयोगी पडण्यासाठी मी भरपूर सारे व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे सर्व काय तुम्हाला घरी बसूनच माहिती मिळेल आणि तुम्ही इथे बुकिंगसुद्धा करू शकता गणपती बाप्पाची. तर चला, सर्वात आधी सर्वांनी कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात आणि आधीला घेऊन आलोय मी माझ्यासोबत बऱ्याच दिवसांनी. तर चला, जायचं का आतमध्ये? गणपती बाप्पा.
मोरया.
तर चला, पहिला तर आपण इथे जाऊयात.
भरतरी आपल्या सैनिकांसह नगराकडे निघाला. तेव्हा त्याच्या मनात एक
या बघू शकता इथे हा छोटासा एक शेड आहे असा, आठ फूट नऊ फुटाच्या सर्व काही मूर्ती आहेत इथे बघू शकता. याचं अजून काम बाकी आहे, इथे दादा काम करतोय बघू शकता. इथे तुम्ही कलर वगैरे मारायला लावलेत आणि भरपूर साऱ्या मूर्ती आहेत इथे. आणि अजून काय यांना कलरिंग केलेली नाही, अजून एक महिना बाकी आहे. तर कलरिंग वगैरेचं काम भरपूर बाकी आहे अजून. तर आतमध्ये सर्व कलरिंग करायला लावले, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतोच.
त्याने आपल्या लेकीला
गर्विक कला केंद्रामध्ये आज आपण आलोय आणि या सर्व अशा मूर्ती आहेत, यांचं अजून काम बाकी आहे बघू शकता. आणि या मूर्ती सर्व पीओपीच्या आहेत, या आताच नवीन आल्यात का?
त्या भयंकर वार्तेने भरतरीच्या पायाखालची वाळू सरकली.
या सर्व आताच नवीन आल्यात आणि सर्वांचं काम बाकी आहे ना कलरिंगचं.
दुःख झाल्यामुळे मोठ्याने रडत तो जीवाच्या आकांताने स्मशानाकडे धावले.
मागच्या वर्षीच्या पण काही उरल्या असतील ना? या सर्व या वर्षीच्या आहेत का?
तिथे पिंगलेची चिता पाहता
तर मित्रांनो या सर्व मूर्त्या या वर्षीसाठी आलेल्या आहेत, हा सर्व स्टॉक. आणि इथे हे बघू शकता छोट्या छोट्या फेटेवाल्या मूर्त्या, बसलेले गणपती बाप्पा सर्व असे रांगेमध्ये लावल्या इथे.
त्याच्या भोवतालच्या नागरिकांनी त्याची समजूत काढली व त्याची स्त्री चितेला वेढा घातला.
हे बघू शकता यांचं सर्वांचं कलरिंग काम बाकी आहे आणि लवकरच या सर्व कलरिंग किती दिवसात करून होतील तरी पण?
तेव्हा तो भरतरी निराशेने सुस्कारा टाकू लागला.
टाइम बराच लागेल.
पिंगलेचे गुण आठवून रडू लागला.
तरी पण एकाच महिना लागेल का अजून? म्हणजे गणपतीच्या आधी होऊन जातील सर्व जसे.
शोकमय झाला. वारंवार मूर्छा येऊ लागली.
आणि बुकिंगसाठी आतमध्ये जायला लागतं का तिकडे?
त्यावेळी तो सुखरूप असल्याचे कळताच त्याच्या स्त्रियांनी व नगरजनांनी स्मशानात जाऊन त्याची सांत्वना करण्याचा
बाकी इथे सर्व तुमचं काम चालतं. तर मित्रांनो आहेत अशा मूर्त्या बघू शकता तुम्ही, आठ फूट म्हणजे सात ते आठ फूट आहेत ना सर्व.
उपयोग झाला.
तर एक ते दीड फूट आणि दोन फुटाच्या पण आहेत आणि सात ते आठ फुटाच्या पण इथे मूर्त्या आहेत मोठ्या मोठ्या बघू शकता. जेव्हा आपण सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करतो आणि आपले सार्वजनिक मूर्ती घेतो तर अशा मोठमोठ्या सात फूट आठ फुटाच्या मूर्ती आपल्याला लागतात.
इकडे अयोध्येच्या मुख्य मूर्तीस पात्रात तेथील मंडळींनी सुवर्ण रघु आलेल्या राजप्रसादात सर्वत्र
तर इथं अशा सर्व काय आहेत हे बघू शकता. जय मल्हार लुक मध्ये पण आहे,
विक्रमादी सर्व मंडळी त्वरेने अयोध्येस परतली.
खंडोबा लुक मध्ये हे बघू शकता जय मल्हार. आणि सर्व जशी पाहिजे तशी मूर्ती तुम्हाला इथे भेटेल.
त्या सर्वांनी भरतरीची हरभजन.
तर चला हा छोटासा शेड आपण पाहिला, तर आता आपण तिकडे आतमध्ये जाऊयात.
शेवटी विक्रमाने पिंगले.
या साईडला सर्व त्यांचं घरच आहे आणि घरामध्येच हा एक छोटासा शेड घराच्या बाजूलाच इथे सर्व तुम्ही स्टॉक आलेल्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत पाहिल्याच. आणि आता इथे सर्व काम चालू आहे, समोरच बघू शकता रंग वगैरे मारतायत मूर्तीला आणि सर्व काय डायमंड वगैरे वर्क इथे करून भेटतं. तर यांचा घरच आहे आणि घरामध्ये सर्व काय शॉप खोललेला आहे गणपती बाप्पाचा, हे बघू शकता. दादा काय नाव तुमचं?
साहिल.
साहिल.
हो.
तर हे काम तुम्ही किती वर्षापासून करता?
दोन हजार पाच पासून.
दोन हजार पाच इथेच करता का?
हो.
हा, तर आपल्याला येता जाता दिसताच मंडळी, जर तुम्ही वाडा वाडा भिवंडी रोडवरून जर प्रवास करत असाल तर बाराही महिने तुम्हाला इथे एक ना एक मूर्ती नक्कीच दिसेल. तर हे दोन हजार पाच पासून काम करतायत, तर आता दोन हजार चोवीस चालू आहे. तर असं काम करायला लावलंय बघू शकता. हे पॉलिश करायला लावले सध्या, तर ब्रशनी थोडीशी जे धूळ वगैरे बसते बाप्पावरती सर्व काढायला लावलंय. दा तुझं नाव काय?
सागर.
सागर. तू पण किती वर्ष झाले इथे काम करतो?
नाही, मी आताच येतो म्हणजे.
आत्ताच जस्ट आलाय का? आणि कसं वाटतंय बाप्पाची सेवा करताना, म्हणजे सर्व काय कलरिंग भारी फील येते ना? तर चला मंडळी आपण आतमध्ये जाऊयात. इथे सर्व पॉलिश करायला लावले आणि या साईडला पण भरपूर मूर्ती आहेत, ते बघू शकता. अजून कलरिंगचं काम बाकी आहे, कलर मारलेल्या सुद्धा मूर्त्या आहेत आतमध्ये, ते पण मी तुम्हाला सर्व काय दाखवतो. हे बघू शकता इथे या सर्व फायनल झालेल्या मूर्ती आहेत आणि मला तर वाटते बुक पण झाल्या, त्या सर्वांना लेबल लावलेले आहेत. या बुकिंग झालेल्या मूर्ती आहेत सर्व काय एक ते दीड फुटाच्या या सर्व काय मूर्ती आहेत इथे. इथे सर्व कलर वगैरेचं काम चालू आहे. तर मित्रांनो सहा फुटाची मूर्ती बघू शकता तुम्ही इथे, ही सहा फुटाची मूर्ती आहे गणपती बाप्पाची. हिचं ही बुकिंग झाले, फक्त कलरिंगचं काम बाकी आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला ही मूर्ती दिली असेल मला तर वाटतंय. आणि हे बघू शकता हे सर्व धोत्राला कलर मारतायत, अशी पेंट केली जाते मूर्ती. मस्तपैकी असे स्टँड लावलेत आणि चारही स्टँडवर अशा मूर्त्या ठेवल्यात चार, आणि मस्तपैकी कलरिंग करतायत. या साईडला असं नॉर्मल कलरिंग कलरिंग करून ठेवलंय. आणि इथे बघू शकता हे अजून अर्धवट काम आहे, फक्त धोत्राला कलर मारलाय आणि जे गळ्यामध्ये आहे त्यालाच फक्त कलर मारलाय. तर मित्रांनो या साईडला पण सर्व काय बुकिंग झालेल्या मूर्त्या ठेवल्यात, बघू शकता इथे हे सर्व बुक झालेले आहेत, सर्वांना लेबल आहेत. या बघू शकता एक एक करून मी सर्व काय मी तुम्हाला दाखवतोय. आणि या साईडला वर पण अशी रॅक आहे आणि याच्यामध्ये सर्व बुकिंगच्या मूर्त्या ठेवल्यात आणि घरात सुद्धा मूर्ती आहेत भरपूर. घरात पण आपण जाऊयात आतमध्ये. तर इथं असं कलरिंगचं काम चाललंय आणि भरपूर मेहनत असते यासाठी. काका एक गणपतीची पेंटिंग करायला तरी किती टाइम लागतो?
एकदमच नाही होत सगळं काही, थोडा थोडा.
हळूहळू सर्व होतोय का?
हां,
म्हणजे तरी पण जर एक गणपतीचं करायला घेतलं तर एक ते दोन तास लागतात का?
स्टेप बाय स्टेप आहे.
स्टेप बाय स्टेप म्हणजे फेटा झाला, ल-, धोतर झाला, सर्व काय स्टेप बाय स्टेप करायला लागतं का?
हम्म, संपूर्ण करायचं घेतला ना तर दिवसाला चारच होते.
दिवसाला चार होतात. तर मित्रांनो एक दिवसामध्ये फक्त चार मूर्ती पेंट करून होतात, म्हणजे भरपूर सारे मेहनत आहे या गोष्टीमध्ये सुद्धा. आपण फक्त गणेश उत्सवाला मूर्ती पाहतो आपल्या घरामध्ये, पण भरपूर मेहनत असते. हे सर्व काय चालू आहे काम बघू शकता इथे, इथे पॉलिश चालू आहे आणि इथे पेंटिंग चालू आहे आणि एक दिवसात चार मूर्त्या इथे पेंट होऊन जातात. तर चला आपण आता आतमध्ये जाऊयात. या साईडला बघू शकता पूर्ण घर भरलंय, पूर्ण घर भरलंय मूर्त्यांनी गणपती बाप्पाच्या. आणि सर्व काय वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत आणि पारंपरिक आपले सण जेव्हा येतात त्या वेशभूषेत सुद्धा गणपती आहेत, बघू शकता इथे. सर्व काय पूर्ण घर भरलंय गणपती बाप्पाच्या मूर्त्यांनी. चारी साईडला तुम्हाला गणपतीच्या इथे मूर्त्या दिसत आहेत. या ज्या मूर्ती आहेत त्या सर्व दीड फूट आणि दोन फुटापर्यंत आहेत, हे बघू शकता. त्या ज्या रॅकमध्ये ज्या मूर्ती ठेवल्यात तर खूपच छान वाटतात या. हे फेटेवाले बाप्पा आहेत, हे बघू शकता. मस्तपैकी डायमंड वगैरे लावलेत थोडे थोडे मूर्तीवर, खूप छान वाटतं. आणि या साईडला पण काहीतरी नवीन लुक आहे आणि मधला लुक पण खूपच छान वाटतोय, बघू शकता. आणि वरती पण काहीतरी युनिक पद्धतीची मूर्ती आहे. तर मित्रांनो कोळी लुक मधला हा गणपती बघू शकता. खाली आपली चिंबोरी आणि त्यावर आपले गणपती बाप्पा बसलेत आणि मस्तपैकी टोपीवर लिहिलंय आई एकवीरा. आणि या साईडला शिर्डीचे साईबाबा, त्या लुकमध्ये सुद्धा मूर्ती आहे.
तर मित्रांनो लालबागचा राजा सुद्धा आहे इथे, हे बघू शकता समोर हा लालबागचा राजा. ही दोन फुटाची मूर्ती असेल ना दादा?
दोन फुटाची हो, दोन.
तर मित्रांनो दोन फुटाचा लालबागचा राजा बघू शकता. अजून बुक झालेली आहे, मला तर वाटते लेबल लावलाय तिला, ही पण बुक झाले.
पावती आहेत ना?
मित्रांनो तुम्हाला जर छोटी मूर्ती पाहिजे असेल ते सुद्धा इथे अवेलेबल आहे, बघू शकता. या छोट्या छोट्या मूर्त्या पण आहेत, हे बघू शकता इथे.
हा, ती पण आहे.
तर मित्रांनो मोरावर बसलेला कृष्णाच्या रूपात सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती आहे, बघू शकता इथे. आणि हे आहेत फेटेवाले बाप्पा, हे बघू शकता समोर फेटेवाले बाप्पा. आता किती मूर्त्या आहेत तरी पण कारखान्यामध्ये?
आत्तापर्यंत आहेत ना सहाशे सातशे आहेत.
सहाशे सातशे मूर्त्या आहेत आणि बऱ्याचशा बुक झाल्या पण असतील ना.
हम्म, बऱ्याचशा बुकिंग
आणि जी बुक झाली सारखीच आपल्याला मूर्ती पाहिजे असेल तर भेट मिळेल का?
भेटते भेटते सर्व.
सर्व काय मिळेल ना? आणि कितीपासून स्टार्ट आहेत मूर्ती?
मूर्ती बाराशेपासून स्टार्ट आहे.
बाराशे पासून स्टार्ट आहे. बाराशे ते
बाराशे ते दहा बारा हजारापर्यंत आहे.
दहा बारा, जशी घेतली तशी आपल्याला मिळून जाईल.
हां, ज्या साईजवर येते.
आणि सार्वजनिक गणेश उत्सवाला पण मिळेल का मूर्ती मोठमोठ ऑर्डरनुसार?
ऑर्डरनुसार, ऑर्डरनुसार.
तर मित्रांनो गर्विक कला केंद्रामध्ये एवढ्या साऱ्या मूर्त्या आहेत, सहाशे पेक्षा जास्त मूर्त्या आहेत इथे बघू शकता. आणि वेशभूषा आणि डायमंड वर्क करून मिळेल का प्रत्येक मूर्तीवर, जसं आपल्याला पाहिजे तसं ऑर्डरनुसार?
हो, हां, ऑर्डरनुसार तुम्ही फ दाखवाल तशा करून भेटेल.
जशी आपल्याला वेशभूषा पाहिजे आणि डायमंड वर्क जसा पाहिजे ते सर्व काय करून मिळेल.
हां हां, तसे सर्व सर्व.
ओके. आणि बुकिंग तारीख कितीपर्यंत आहे तरी पण?
बुकिंग आपली शेवटपर्यंत असते, कारण काही कस्टमर हां काही कस्टमर वेळेवर पण येतात ना.
सहा सप्टेंबरपर्यंत वेळेवर पण येतात.
हां,
तर मित्रांनो काही कस्टमर वेळेवर पण येतात, त्यामुळे सहा सप्टेंबरपर्यंत बुकिंग आहे इथे. आणि सात सप्टेंबरला आपले गणपती बाप्पा येतात, तर तुम्ही सहा सप्टेंबरपर्यंत इथे गणपतीची मूर्ती बुक करून आपल्या घरच्या गणपतीच्या मूर्तीसाठी इथे इथून मूर्ती घेऊन जाऊ शकता. तर भरपूर साऱ्या मूर्ती आहेत, बघितल्यात आपण सर्व काय. आणि या लवकर लवकर गर्विक कला केंद्रामध्ये आणि आपल्या घरची मूर्ती बुक करून टाका. अजून बरो बऱ्याच मूर्तींचा काम सुद्धा बाकी आहे. इथे पण कलरिंग चालू आहे, बघू शकता. हा पण एक सुंदर मूर्ती आहे, समोर बघू शकता गदा आहे, बालमूर्ती आहे की.
बालमूर्ती पाठीमागची आहे ना, ती सेम तशीच आहे बघा, ती मधली आहे ना तशी कलर येलो मध्ये.
दादा या मूर्तीला तयार करायला तरी किती टाइम लागेल?
हा हा,
पाच दहा मिनिटं तर लागतात बघा.
अजून पाच दहा मिनिटं. आणि पूर्ण जर पेंट करून एकदम फायनल करायची असेल तर
पूर्ण एक दिवस जातो एक मूर्तीला.
एक दिवस एक.
एक मूर्तीला एक दिवस जातो. तर मित्रांनो एक मूर्तीला एक दिवस जातो आणि एवढ्या सर्व मूर्त्या बनवायच्या म्हणजे खायचं काम नाही आहे. आणि गणेश उत्सव जवळ आला आहे, त्यामुळे कस्टमर सुद्धा भरपूर येतात इथे. आणि भरपूर मोठा कारखाना आहे आणि घरात सुद्धा सर्व काय मूर्ती ठेवल्यात, पाहू शकता.
कोणती?
तर मित्रांनो, सर्व काय मूर्ती पाहिल्या आपण अ, गर्विक कला केंद्रामधल्या आणि सर्व अजून काम चालू आहे मूर्तीचं, बघितलंच तुम्ही. आणि घरामध्ये तर भरपूर मूर्ती आहेत आणि एकदम सुंदर आणि मनमोहक मूर्ती आहे तिथे घरामध्ये. तर एकदम प्रसन्न व्हाल तुम्ही इथे आल्यावर. आणि एवढ्या छान मूर्ती आहेत ना, तर इथे आल्यावर तुम्ही कन्फ्यूज व्हाल नक्की आपल्या घरामध्ये कोणती मूर्ती न्यायची घराकडे यावर्षी. तर भरपूर सारे गणपती बाप्पा आहेत इथे आणि गणपतीच्या मूर्ती तर खूपच छान आहेत. खरंच मन एकदम प्रसन्न होऊन जातं आणि एकदम मनमोहक आणि सुंदर मूर्ती आहेत. सर्व काय आपण पाहिलं आतमध्ये. बाराशे रुपयापासून ते पंधरा सोळा हजारपर्यंत इथे मूर्ती तुम्हाला मिळेल आणि इथे येऊ शकता तुम्ही वाडा भिवंडी रोडला. मेटला जर तुम्ही आले तर इथे रोडवरूनच हा कारखाना दिसतो, गर्विक कला केंद्र. तर इथे नक्की या आणि व्हिजिट द्या आणि तुमची या वर्षीची घर घरची मूर्ती इथे तुम्ही नक्कीच बुक कराल गर्विक कला केंद्रामध्ये, अशी अपेक्षा करतो. तर चला मित्रांनो, निघूयात आपण. सर्व काय पाहिलं आपण, अ, कला केंद्रामध्ये आलतो, गर्विक कला केंद्रामध्ये. तर मी स्क्रीनवर ॲड्रेस दिला आहे, त्या ॲड्रेसवर येऊन तुमची मूर्ती इथून नक्कीच बुक करा आणि एक, अ, तुम्हाला घरी बसून सर्व काय कारखान्यामधलं समजेल या हेतूने मी व्हिडिओ बनवत असतो. तर, अ, बनवली आपण आतमध्ये व्हिडिओ आणि तुमच्यापर्यंत पोहोचवलं सर्व काय माहिती घेऊन. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
हसत या बाप्पा नाचत या, फुलांचा झेला झेलीत या. हसत या बाप्पा नाचत या, फुलांचा झेला झेलीत या.
हसत या बाप्पा नाचत.